श्रीवर्धन इथं शिवसेना पक्षाकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करत नगरपालिका निवडणुकासाठी नगराध्यक्ष व अठरा नगरसेवक उमेदवारी अर्ज दाखल. जोरदार शक्ती प्रदर्शन यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी जिल्हाप्रमुख आणि शिवसेना मतदारसंघ संपर्क प्रमुख सचिन पाटेकर व पदाधिकाऱ्यांच्या प्रयत्नाला मिळाले भरपूर यश. शिवसेना कार्यकर्त्याकडून शक्ती प्रदर्शन, मिरवणुकीत नारेबाजी व शिवसेना पक्षाच्या जयघोषणेमुळे श्रीवर्धन शहर दुमदुमलं. दुर्बीण लावली, भिंग लावलं तरी श्रीवर्धनचा झालेला विकास दिसत नाही. लोक आता राष्ट्रवादी पक्षाशी कंटाळले. श्रीवर्धन मतदारसंघात परिवर्तन होणार, शिवसेना जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांचं वक्तव्य. रायगड जिल्हाभरात नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषद निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. सोमवार सतरा नोव्हेंबर हा श्रीवर्धन येथील नगरपालिका निवडणुकासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्यानं शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी व भाजप युती, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि महाविकास आघाडीकडून श्रीवर्धन नगरपालिका निवडणुकात नगराध्यक्ष व नगरसेवक उमेदवारांचे अर्ज भरण्याआधी शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. श्रीवर्धन मतदारसंघ हा शिवसेना पक्षाचा दोन हजार नऊच्या आधी बालेकिल्ला समजला जात होता. गेल्या सोळा वर्षापासून राष्ट्रवादी पक्षाचा श्रीवर्धन मतदारसंघावर आमदारकीपासून ते जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती व नगरपालिकेवर ठाम वर्चस्व आहे. मात्र मंत्री भरतशेठ गोगावले यांनी व त्यांच्या नेतृत्वात शिवसेना जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर व दक्षिण रायगड जिल्ह्यातील व श्रीवर्धन मतदारसंघातील शिवसेना पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी श्रीवर्धन मतदारसंघावर शिवसेना पक्षाचा भगवा पुन्हा फडकवण्याचा निश्चय करत पुन्हा श्रीवर्धन मतदारसंघावर वर्चस्व कायम करण्याचं ध्येय हाती घेतल्यामुळे श्रीवर्धन मतदारसंघात गेल्या काही महिन्यात शिवसेना पक्षात अनेक पक्षप्रवेश झाले, सतत सुरू देखील आहेत. त्यामुळे श्रीवर्धन मतदारसंघावर शिवसेना पक्ष पुन्हा आपलं वर्चस्व कायम करणार असा शिवसैनिकांकडून विश्वास व्यक्त केला जातोय. आज शिवसेना जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांच्या नेतृत्वात शिवसेना दक्षिण रायगड जिल्हा व श्रीवर्धन मतदारसंघातील पदाधिकारी व असंख्य शिवसेना कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षाचं शक्ती प्रदर्शन व नगराध्यक्ष व नगरसेवक अर्ज दाखल प्रक्रिया संपन्न झाली. श्रीवर्धन नगरपालिका निवडणुकांच्या उमेदवारांनी आधी श्रीवर्धन येथील प्रसिद्ध सोमजाई मंदिरात सोमजाई आईकडे नतमस्तक होऊन निवडणुकात यशस्वी होण्यासाठी सोमजाई मातेचा आशीर्वाद घेतला. तिथूनच शिवसेना पक्षाचं शक्ती प्रदर्शन व उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शिवसेना पक्षाकडून वाजत गाजत मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. सोमजाई मंदिरापासून बाजारपेठ ते प्रशासकीय भवनपर्यंत शिवसेना पक्षाकडून उत्साहात जोरदार मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत उत्साहित शिवसैनिकांकडून नारेबाजी व सतत शिवसेना पक्षाच्या जयघोषामुळे श्रीवर्धन शहर दुमदुमलं होतं. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Shrivardhan, Raigad.
Shrivardhan नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून आम्ही आज नॉमिनेशन फॉर्म भरलेले आहेत. एक नगराध्यक्ष आणि अठरा नगरसेवकाचे आम्ही फॉर्म अत्यंत चांगल्या प्रकारे भरलेले आहेत. श्रीवर्धन नगरपालिकेमध्ये या ठिकाणी यावर्षी परिवर्तन होणार आहे, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. या ठिकाणी गेले अनेक वर्ष सत्ता विरोधकांकडे आहे, परंतु ते लाखो रुपयाचा, करोडो रुपयाचा निधी आणतात, परंतु खऱ्या अर्थाने या ठिकाणी आम्हाला सुद्धा दुर्बीण लावली आणि भिंग लावला तरी त्या विकास इथं आम्हाला दिसत नाहीत. ज्याप्रमाणे माझे मान्य माननीय सुनील तटकरे महाडमध्ये काल म्हणत होते या ठिकाणी भरत गोगावलेने विकास केला आहे, पण विकास मला शोधावा लागतोय. त्याचप्रमाणे आम्ही पण सांगतो, या ठिकाणी श्रीवर्धन नगरपालिकेमध्ये मंत्री आहेत, त्या ठिकाणी खासदार आहेत, त्या ठिकाणी घरी गेले सोळा वर्ष त्यांच्या घरामध्ये सत्ता आहे, परंतु ज्या पद्धतीप्रमाणे पर्यटकांच्या सोयी सुविधा हव्या त्या त्या काही मिळालेल्या नाहीत आणि लोक आता कंटाळले, लोकांना परिवर्तन पाहिजे आणि म्हणूनच आज या ठिकाणी आम्ही आज सर्व त्या ठिकाणी मिळून या ठिकाणी आज फॉर्म भरलेला आहे आणि या वेळेला परिवर्तन होईल अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे. श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता. या मतदारसंघातून आमदार श्याम सावंत तीन वेळा निवडून आले होते. ज्यावेळेला पोटनिवडणूक झाली त्यावेळेला शिवसेनेच्या माध्यमातून तुकाराम सुर्वेंना आम्ही निवडून दिलं. नंतरच्या दोन हजार नऊमध्ये या ठिकाणी थोडंसं आम्ही कमी पडलो आणि त्या ठिकाणी तुकाराम सुर्वेचा पराभव झाला. नंतर दोन हजार नऊ ते दोन हजार पंचवीसपर्यंत या ठिकाणी तटकरेची सत्ता आहे. या ठिकाणी त्यांचे नगराध्यक्ष त्यांचेच आहेत, पंचायत समिती जिल्हा परिषद त्यांचेच आहेत, परंतु या ठिकाणी जनता आता त्रस्त झालेली आहे. फक्त त्याचे कुटुंब, माझे कुटुंब आणि आम्ही अशी ते काम करतात. या ठिकाणी पाहिलं तर त्यांच्या पक्षातले लोक पण नाराज आहेत. या ठिकाणी फक्त तिघांचेच फोटो लावले जातात, बाकी जनता आणि बाकी कार्यकर्त्यांना या ठिकाणी वे वेठीस धरलं जातं, फक्त काम करायला लागलं जातं. आणि म्हणूनच या ठिकाणी लोकांना परिवर्तन पाहिजे आणि परिवर्तन होणार काळ्या दगडावरती लेख आहे. या ठिकाणी आमदार भरतशेठ नामदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून आम्ही पावणे तीन कोटीची विकासाची कामं केली, दहा कोटीची ग्रामीण भागामध्ये कामं केली. अशा प्रकारचा मतदारसंघ नसताना सुद्धा या ठिकाणी भरत गोगावलेच्या माध्यमातून आम्ही विकास केलेला आहे आणि भविष्य कालावधीमध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतीमध्ये आणि होऊ घातलेल्या नगरपालिकेमध्ये शिवसेनेचा भगवा फडकेल अशा प्रकारचा मला पूर्ण विश्वास आहे.
श्रीवर्धन नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आम्ही अठरा नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष. या वेळेला बदल हा अटल आहे आणि बदल का होणार आहे तर इथली जनता स्वतः स्वतःहून तो बदल घडवून आणणार आहे. फक्त त्यांना एक मार्ग पाहिजे होता आणि तो मार्ग आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून देत आहोत आणि पूर्णपणे जनतेचा सपोर्ट आम्हाला एक चांगल्या प्रकारे आम्हाला सपोर्ट इथं आहे आणि थेट नगराध्यक्ष हा शिवसेनेचाच असणार आणि ह्या नगरपालिकेवरती शिवसेनेचा भगवा फडकणार. ही काळ्या दगडावरची भगवी रेष. जय महाराष्ट्र.